नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचे सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे स्वतःला अशक्त वा कमी समजणे, स्वतःवर विश्वास नसणे. मानव आनंदापासून दूर जाण्याचं कारण म्हणजे स्वतःला तो कमी समजतो, अशक्त समजतो, या त्याचा स्वतःवर विश्वास नसतो. या कारणाने सुद्धा तो आनंदापासून दूर जातो. मनुष्याने स्वतःला कमी समजू नये, या स्वतःला अशक्त समजू नये. मला काही जमत नाही, मला काही येत नाही, मी अशक्त आहे, मी दुर्बल आहे, माझ्याच्याने ते होत नाही, माझ्याच्याने ते जमत नाही, मी ते करू शकत नाही, या माझ्यात तेवढी शक्ती नाही, असा तो स्वतःला कमी समजतो. या कारणाने दुःखी होतो आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. परंतु त्याने स्वतःला कमी का समजावं? का तो माणूस नाही? का तो जेवत नाही? का समजावं स्वतःला कमी? का स्वतःला अशक्त समजावं? तुम्ही अशक्त नाही, तुम्ही कमीसुद्धा नाही. तुम्ही कोणतंही काम करू शकता. तुमच्यात क्षमता आहे, तुमच्यात शक्ती आहे, तुमच्यात लायकपणा आहे, तुमच्यात योग्यता आहे. जर तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर कोणतंही काम तुमच्यानं होत नाही. म्हणून प्रथम स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर प्रगल्भ विश्वास असेल तर कोणतंही काम तुमच्यानं होतं, तुम्ही काही करू शकता. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा आणि जिद्द आवड ठेवून, इच्छा तयारी ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, इच्छा व तयारी ठेवून कोणतंही काम करा. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला कमी समजू नका, स्वतःला अशक्त समजू नका. कोणतेही काम कर्तव्य जबाबदारी ठेवून पार पाडा. निश्चय करा, पक्का निश्चय करा, निर्धार करा. पक्का निश्चय आणि निर्धार केला, स्वतःवर विश्वास ठेवला तर कोणतंही काम तुमच्याने ते पूर्ण होऊ शकेल, तुमच्याने ते तुम्ही ते पार पाडू शकाल. म्हणून प्रथम स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला कमी समजू नका, स्वतःला अशक्त समजू नका. तुम्ही बलवान आहात.
तुम्हाला बुद्धी आहे, तुम्हाला ज्ञान आहे, ईश्वराने दिलेली तुम्हाला बुद्धी आहे, ज्ञान आहे, तुमच्यात क्षमता आहे, तुमच्यात लायकता आहे, तुम्ही ते काम करू शकता. म्हणून पक्का निश्चय करा, निर्धार करा, मन घट्ट करा, विचार पक्के ठेवा, शहाणपण ठेवा, समजदारी ठेवा, धाडसपणा ठेवा, तर तुमचं कोणतंही काम पूर्ण होऊ शकेल. तुम्ही कोणतंही काम पूर्ण करू शकाल. तुमच्या कामासाठी तुम्हाला दुसऱ्यावर अवलंबून राहायची गरज पडणार नाही, दुसऱ्या पुढे हात पसरवण्याची गरज पडणार नाही आणि दुसऱ्या पुढे लाचार होण्याची गरज पडणार नाही. म्हणून मित्रांनो, स्वतःचं काम स्वतः करा. स्वतःला कमी समजू नका, स्वतःला अशक्त समजू नका, स्वतःचा विश्वास गमावू नका. आपल्यापेक्षा दुसऱ्याला श्रेष्ठ आणि स्वतःला कनिष्ठ समजू नका. दुसऱ्याला बलवान आणि आप स्वतःला अशक्त समजू नका. तुम्हीही तुम्हीही लायक आहात, तुम्हीही कार्यक्षम आहात, तुमच्याने ते होतं, तुमच्यात ती कुवत आहे, तुमच्यात ती क्षमता आहे, तुम्ही ते करू शकता. तुमच्यात ती जिद्द आहे, तुमच्यात ती चिकाटी आहे, तुमच्यात ती क्षमता आहे, तुम्ही ते करू शकता. फक्त डोळे उघडे करून बघा, नजर उघडी करा, डोळे उघडे करा, निश्चय करा, निर्धार करा. तुमच्यात बळ आहे, तुमच्यात शक्ती आहे, तुमच्यात पॉवर आहे, तुम्हाला बुद्धी आहे, ज्ञान आहे, तुम्ही ते करू शकता. तुम्ही ते सहज करू शकता, तुम्ही ते काम सहज पार पाडू शकता. फक्त एवढाच एवढंच होईल, त्या कामासाठी थोडा वेळ लागेल, लागू द्या, वेळ लागू द्या, पण ते काम पूर्ण करा. आणि कुशलता ठेवून, कुशलतेने, बुद्धीने, युक्तीने, शहाणपणाने, समजदारीने ते काम पूर्ण करा. तुम्ही करू शकता. तुमच्यात बुद्धी आहे, तुम्हाला ज्ञान आहे, तुमच्यात शक्ती आहे, क्षमता आहे, कुवत आहे, म्हणून ते काम तुम्ही पूर्ण करू शकता. म्हणून स्वतःला कमी, अशक्त समजू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, पक्का विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे जग जिंकणं होय. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. प्रथम स्वतःवर विश्वास ठेवा, म्हणजे तुमच्यावर दुसरे विश्वास ठेवायला लागतील. स्वतःला जर तुम्ही अशक्त समजसाल, स्वतःला जर तुम्ही कमी समजसाल, स्वतःवर जर तुमचा विश्वास नसेल तर कोणीही तुमचा गैरफायदा घेईल, कोणीही तुम्हाला लुटल, कोणीही तुमची मजाक उडवेल, कोणी तुम्हाला फसवील आणि त्यामुळे तुमचं जीवन नरक होईल, आत्यंतिक दुःखी होईल. मग तुमच्या चेहऱ्यावर कधीच आनंदाची झलक येणार नाही आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाणार. म्हणून मित्रांनो, स्वतःला अशक्त समजू नका, स्वतःला कमी समजू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. जर तुम्ही स्वतःला परिपक्व समजसाल, स्वतःला लायक समजसाल, स्वतःवर विश्वास ठेवसाल, स्वतःला कार्यक्षम समजसाल, पॉझिटिव्ह विचार करसाल, जिद्द चिकाटी अपार ठेवसाल, आवड गोडी ठेवसाल, इच्छा तयारी ठेवसाल, संयम सहनशीलता ठेवसाल, अपार धाडस ठेवसाल व कष्ट व मेहनत करण्याची तयारी ठेवसाल, ध्यास व ध्येय ठेवसाल, तर तुम्ही तुमचं काम सहजरित्या पूर्ण करू शकाल, तुमचं ध्येय आत्मसात करू शकाल, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही मिळवू शकाल, तुमचं स्वप्न तुम्ही साकार करू शकाल, तुमचं जीवन आनंदी बनवू शकाल. म्हणून मित्रांनो, प्रथम स्वतः विश्वास ठेवा, स्वतःला कमी समजू नका, स्वतःला अशक्त समजू नका, निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा. म्हणून स्वतःला कमी समजू नका. तुम्ही कशामुळे कमी आहात? अशक्त कशामुळे आहात? तुम्ही कार्यक्षम आहात, तुम्ही तत्पर आहात, तुमच्यात शक्ती आहे, तुम्हाला बुद्धी आहे, ज्ञान आहे, शहाणपण आहे. म्हणून आवडीने गोडीने ते काम करा. तुमची ऐपत आहे, तुमची अवकात आहे ते काम करण्याची, म्हणून तुमच्या ते होऊ शकेल, पूर्ण होऊ शकेल. तुम्हाला ज्ञान आहे, बुद्धी आहे, शहाणपण आहे, म्हणून तुमची कर्तव्य जबाबदारी पार पाडा, पार पाडा आणि तुम्ही तुमचं काम पूर्ण करा. म्हणून मित्रांनो म्हणून मित्रांनो निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा. भयभीत होऊ नका, भयभीत होऊ नका, खचून जाऊ नका, या स्वतःला कमजोर समजू नका, तर निर्भयतेने ते काम पूर्ण करा. म्हणून एखादी गोष्ट जर करायची असेल तर त्यासाठी काय लागतं? त्यासाठी जिद्द तयारी लागते, निश्चय करावा लागतो, ध्येय लागतं, मनातून ते काम करावं लागतं, धाडस करावं लागतं, पक्का निश्चय करावा लागतो, तयारी करावी लागते, मनाची इच्छा प्रगल्भ ठेवावी लागते, स्वतःवर आत्मविश्वास असावा लागतो, तर ते काम पूर्ण होतं. म्हणून मित्रांनो, स्वतःला कमी समजू नका, स्वतःला अशक्त समजू नका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि ते काम पूर्ण करा.
म्हणून ते काम पूर्ण होईल आणि तुमचं काम पूर्ण झाल्याने तुमच्या चेहऱ्यावर आनंद येईल, आनंदाची झलक येईल आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. परंतु तुम्ही स्वतःला जर अशक्त समजसाल, कमजोर समजसाल, कमी समजसाल, निगेटिव्ह विचार करसाल, माझ्याच्याने होत नाही, मी मी ते करू शकत नाही, मी त्यास लायक नाही, मी कमजोर आहे, मी अशक्त आहे, माझ्याच्याने ते काम होत नाही, मी कसं करू, माझ्यात हिंमतच नाही, असं जर म्हणसाल तर तुमच्या चेहऱ्यावर कधीच आनंद येणार नाही, तुम्ही कधीच आनंदी होणार नाही, तुम्ही सतत दुःखीच राहणार आणि तुम्ही आनंदापासून कितीतरी कितीतरी कोसो दूर जासाल आणि तुम्हाला आनंद कधीच येणार नाही आणि तुम्ही नेहमी दुःखीच राहसाल. म्हणून मित्रांनो, असं नका करू. तर पक्का निश्चय करा, निर्धार करा, आवड गोडी ठेवा, इच्छा तयारी ठेवा, जिद्द चिकाटी ठेवा, संयम सहनशीलता ठेवा, कष्ट मेहनत करण्याची तयारी ठेवा, ईश्वरावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, ध्येय ठेवा, ध्यास ठेवा, जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा आणि ते काम करण्याचा प्रयत्न करा. आपलं कार्य पार पाडण्याचा प्रयत्न करा, प्रयत्न करत राहा, तुमचं ते काम नक्की पूर्ण होईल आणि तुम्हाला नक्की यश मिळेल आणि तुम्हाला पाहिजे ते नक्की मिळेल आणि त्यामुळे तुमचं जीवन आनंदी होईल. तुम्ही आनंदापासून कधीही दूर जाणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.